आज आपण काटेरी वांग्याचे आणि तेही कापून भरीत करणार आहोत. तर वाटणासाठी आपण घेतलेल्या आहे 4-5 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं. त्याचं आपण वाटण करून घेऊयात पाणी न घालता आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर देखील थोडी वाटून घ्यायची. मिरच्या घालताना थोडेसे तुकडे करून घातल्यात जेणेकरून त्या पटकन बारीक होतील, कारण आपण त्याच्यामध्ये पाणी वापरणार नाही. वाटण झालं आहे, गॅसवर कढई ठेवली. आता कढईमध्ये आपण तेलाच्या 2 पळ्या घालूयात. जी किटलीमध्ये छोटी पळी असते त्या 2 पळ्या आपण घालूयात. आपण जो एक वांग्याच्या भरीत बनवण्यासाठी कांदा घेतला आहे तो मी देखील कापून घेतला. आता तेल तापलं, पहिल्यांदा मोहरी घातली, मोहरी तडतडली, जिरं घातलं. जिरं फुलल्यावरती लगेचच कढीपत्ता आणि कढीपत्त्यावरती वाटण घालून घेतलं. ज्या वाटणामध्ये आहेत 4-5 हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर. तर वाटण घातल्यानंतर ते परतून घेतलं आणि एक मोठा कांदा बारीक कापून घेऊन तो देखील आपण परतून घेतो. आता कांदा परततोय तोपर्यंत इकडे वांगी चांगली धुवून ती अशी बारीक कापून घ्यायची. वांगी अगोदर कापून ठेवायची नाहीत, ती पाण्यात देखील घातली तरी देखील ती काळी पडतात. खूपच घाई असेल तर मग तुम्ही मिठाच्या पाण्यात घालू शकता. मग भाजीला थोडंसं मीठ कमी वापरायचं. तर आता सगळे वांगे कापून मी या फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घेतली. फोडणीमध्ये कोथिंबीर देखील घातली, आपण वाटणामध्येही घातली होती आणि चवीनुसार इथे मीठ घातलं. आता हे जे भरीत आहे कापून वांग्याचं, काटेरी वांगी आहे त्याच्यामुळे ते चवीला खूप छान लागतं आणि चवीला उत्तम लागण्यासाठी याच्यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही. झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर आपल्याला त्याला शिजू द्यायचं आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं. 10-12 सेकंद झाले, आपण मीठ घातलेलं आहे, चेक करायचं छान असं तळापासून भाजी मस्त हलवून घ्यायची. झाकण ठेवल्यामुळे आणि मंद आचेवर मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे भरपूर पाणी सुटतं भाजीला. इतपत पाणी सुटतं की वांगी सहज शिजतील आणि वांगी वाफेवर झटपट शिजतात. वांगी शिजण्यासाठी वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने ज्यांना वांगं उकडून किंवा तेलावरती भाजून जाळावरती मॅश केलेलं आवडत नसेल तर अशा पद्धतीने काटेरी वांग्यांची, आणि काटेरी वांग्याची चवही वेगळीच असते, छान लागते मोठ्या वांग्यापेक्षा. आणि इथे मॅश करायची गरज नाही, अशी बारीक कापल्यानंतर ती आपोआप छान अशी भाजी मिक्स होते. हे अशा पद्धतीने काटेरी वांग्याचं कापून केलेलं भरीत, वांगी कापून केलेलं भरीत चवीला छान लागतं. फक्त कांदा जो आहे तो कच्चेपणा जाईपर्यंतच परतायचा.
लालसर रंगावर परतायचा नाही. कांदा थोडासा जास्त घालायचा आणि हिरवी मिरची आणि लसूण थोडा जास्त घालायचा. अशा पद्धतीने चमचमीत काटेरी वांग्यांचं कापून केलेलं भरीत चविष्ट होतं. नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिले असेल तर एक लाईक नक्की करा. Thank you very much.